How many two digit number are divisible by four? याचा अर्थ आपल्याला इथे सिक्वेन्स पण नाही दिलेला आहे ना, कसली व्हॅल्यू दिलेली ना, काही फाइंड करायचं आहे. आपल्याला काय सांगितलंय, फोर फोरने डिव्हिजिबल असलेले टू डिजिट नंबर किती आहे. आता फोरने डिव्हिजिबल टू डिजिट नंबर कुठून स्टार्ट होत आहे आपले? पुस्तक बंद करा सगळ्यांनी. कुठून स्टार्ट होत आहे? बारा. टू डिजिट विचारले, दोन अंकी, चार आणि आठ हे एक अंकी येत आहे. तर पहिला टू डिजिट नंबर कोणता आहे? बारा. पुढचा सोळा, नेक्स्ट वीस, नेक्स्ट. असं आपण कंटिन्यू काउंट करू शकतोय का? नाही. लास्टचा टू डिजिट नंबर कोणता आहे फोरने डिव्हिजिबल? हंड्रेडच्या आधीचाच असेल तो, कारण की हंड्रेड पासून पुढे कोणते लागतात? थ्री डिजिट लागतात. पण आपल्याला कोणते विचारले फक्त? लास्टचा टू डिजिट नंबर जो फोरने डिव्हिजिबल आहे तो आहे नाईन्टी सिक्स, शहाण्णव. आपल्याला काय विचारलंय आता की बारा ते शहाण्णव या सिक्वेन्स प्रमाणे टोटल किती नंबर येतात टू डिजिट जे कशाने डिव्हिजिबल आहे? फोरने. म्हणजे या सिक्वेन्स मध्ये बघा बारा, सोळा, वीस, चोवीस, पुढचा नंबर कोणता येतोय? अठ्ठावीस, बत्तीस, छत्तीस, चाळीस, असे करत करत शहाण्णव पर्यंत हे टोटल किती नंबर आहे हे आपल्याला काउंट करायचे. वन बाय वन काउंट करू शकतोय का आपण? नाही. परत आपला इथे यूज होईल टी एनचा formula, A plus N minus one into D. Hetal, Aichi value काय? वैष्णवी, एची व्हॅल्यू मग डिफरन्स किती येईल? चार. चार चारचा गॅप आहे ना, डिफरन्स फोर. शहाण्णव कसली व्हॅल्यू आहे? एन का टी एन? टी एन. का बरं? सिक्वेन्स.